तुम्हाला माहित आहे का या वेळच्या बिग बॉस मराठीच्या घरात कोणती नवीन वादळं घडतायत, कोणाची मैत्री तुटली, कोणाचं प्रेम जुळलं आणि कोण ठरतं या घराचा खरा खेळाडू? तुमचा आवडता स्पर्धक या आठवड्यात काय करणार आहे? सर्व रहस्य उलगडणार आहेत इथेच, तर रहा सोबत आणि चला सुरुवात करूया. बिग बॉस मराठीमध्ये लोकप्रिय स्पर्धक कोण असेल हे अनेक घटकांवर अवलंबून असते, जसे की त्यांचे व्यक्तिमत्व, खेळातील रणनीती, प्रेक्षकांशी त्यांचा संवाद आणि घरातील इतर सदस्यांशी त्यांचे संबंध. सामान्यतः जे स्पर्धक घरातील नाट्यमय घडामोडींमध्ये सक्रिय असतात त्यांची स्वतःची स्पष्ट भूमिका असते आणि ज्यांचा प्रेक्षकांवर सकारात्मक प्रभाव असतो ते लोकप्रिय ठरतात. आता सध्याच्या सीझनमध्ये कोण लोकप्रिय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांचा प्रतिसाद, सोशल मीडियावरील चर्चा आणि मतदानाच्या निकालांचा आधार घेऊन अंदाज लावला जाऊ शकतो. तसेच घरातील प्रमुख घटनांमध्ये सहभाग घेतलेले स्पर्धक किंवा ज्यांनी विशेष टास्क जिंकले असतील त्यांच्याबद्दल विशेष चर्चा होते. जर तुम्हाला याबद्दल अपडेटेड माहिती हवी असेल तर तुम्ही बिग बॉस मराठीचे ताजे एपिसोड्स, सोशल मीडिया आणि चाहत्यांचे फॅन पेजेस तपासू शकता. आता तुम्ही कमेंट करून सांगा की तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे की तुम्हाला वाटते की या वेळेचा या सीझनचा विनर होऊ शकतो. धन्यवाद.